नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता पीएम किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याबद्दल येथे बऱ्याच दिवसापासून शेतकरी आतुरतेने वाट बघत होते. कारण मित्रांनो, आता येथे रब्बी हंगाम लागता शेतकऱ्यांना येथे पैशाची अडचण गरज भासू लागते. त्यावेळेस येथे केंद्र सरकार शेतकऱ्याची अडचण पाहता येथे सन्मान निधीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे टाकत असते. तर अशामध्ये येथे आता 5 ऑक्टोबर रोजी हा हप्ता येथे जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हा हप्ता येथे 12 वाजता येथे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT माध्यमातून टाकण्यात येणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती पहिल्यांदा आला असेल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पाहूया व्हिडिओमध्ये माहिती. तर मित्रांनो, यामध्ये आपण पाहू शकता की येथे अधिकृत वेबसाईटवरती येथे तारीख दिलेली आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता 9 करोड पीएम किसान बेनिफिशरी. तर 9 करोड लोकांना येथे सन्मान निधीचा 18वा हप्ता येथे 5 ऑक्टोबर 2024 या दिवशी 12 वाजता 12 PM या तारखेला या टायमाला वेळेस येथे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, येथे 5 ऑक्टोबर या दिवशी 18वा हप्ता 12 वाजता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.